नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मळगंगा माता कशी महादेवाच्या जटेतून प्रकट झाली व निघोज येथे वास्तव्यास कशी राहिली ही संपूर्ण माहिती पाहणार आहोत. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील निघोज या गावी मळगंगा मातेचे मंदिर आहे. निघोज आणि शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी या दोन गावाच्या सीमेवर कुकडी नदी वाहते. या नदीच्या पात्रामध्ये आशिया खंडातील सर्वात मोठे प्रसिद्ध असे रांजनखळगे आहे. पाण्याच्या प्रवाहामुळे नदी पात्रात खडकाला पडलेले मोठे खड्डे म्हणजे रांजनखळगे असून या नदीच्या दोन्ही तीरावरती कुंडमाऊली म्हणजेच मळगंगेची मंदिरे आहेत. त्यामुळे या ठिकाणाला धार्मिक, भौगोलिक आणि शास्त्रीय महत्त्व प्राप्त झाले आहे. राज्य शासनाने या तीर्थक्षेत्राला ब वर्गाचा दर्जा दिलेला आहे. या तीर्थक्षेत्राला भाविक, भूगोल अभ्यासक, इतिहास संशोधक, पक्षीप्रेमी, पर्यटक, विद्यार्थी सर्व भेट देतात. नवसाला पावणारी देवी म्हणून मळगंगा मातेची संपूर्ण महाराष्ट्रात ख्याती आहे. देवीचे हे स्वयंभू जागृत देवस्थान आहे. मळगंगा मातेची मंदिरे निघोज, दरेवाडी, बेलापूर, करंदी, उमरज, घोलवट, चिंचोली या सात ठिकाणी असून निघोज हे देवीचे मुख्य ठिकाण आहे. निघोज गावामध्ये मळगंगा मातेची संगमरवरावरील अतिशय सुंदर आणि मोहक मंदिरे आहेत. जवळच एक हेमाडपंथी बारव आहे. बारव म्हणजे विहीर असून येथे चैत्र पौर्णिमेला रात्री बारा वाजता या बारवेमधून मातीची घागर येते. आजच्या युगात हा एक देवी चमत्कारच आहे. पूर्वी येथे चांदीची घागर निघायची, आता येथे प्रतिवर्षी मातीची घागर निघते. ही घागर पाहण्यासाठी येथे भाविकांची तुंबळ गर्दी असते. या घागरीची मिरवणूक काढून परत कुंडामध्ये विसर्जित केली जाते. येथूनच साधारण दोन ते तीन किलोमीटर अंतरावर कुकडी नदी तीरावरती कुंडमाऊलींचे मळगंगा मातेचे मंदिर आहे. पैल तीरावरती पण कुंडमाऊली म्हणजे मळगंगा मातेचे मंदिर आहे. चैत्र महिन्यामध्ये येथे मोठी यात्रा असते. मळगंगा मातेची यात्रेची सुरुवात आधी हळद दळण्यापासून सुरू होते. मातेची हळद चोळी पातळ घेऊन मिरवणूक निघते. देवीला हळद लावली जाते. विशेष म्हणजे हळद लावल्यानंतर देवीच्या पूजेचा मान हा महिलांचा असतो. नंतर मुख्य यात्रेची सुरुवात होऊन हा उत्सव साधारण तीन दिवसाचा असतो. पहिल्या दिवशी देवीला अंबील वर्तवणे, त्यानंतर बगाडगाडा मिरवणूक निघते. नंतर महाप्रसादाचे आयोजन केले जाते. रात्री काठ्या व पालख्यांची मिरवणूक निघते. दुसऱ्या दिवशी सकाळी मळगंगा देवीची घागर मिरवणूक निघते. दुपारी काठ्या पालखीची मिरवणूक काढून कुंडाकडे प्रस्थान केले जाते. मळगंगा देवीची कुंडावरील यात्रा होते आणि कुस्त्यांचा जंगी आखाडा असतो. यासोबत पैल तीरावरती टाकळी हाजी हद्दीतील मंदिरांची याच दिवशी यात्रा असते. तर मंडळी, आज आपण याच मळगंगा मातेचे महात्म्य व त्याच्याशी निगडीत सत्यकथा ऐकणार आहोत. धूम्राक्ष नावाच्या राक्षसाने घोर तपश्चर्या करून देवाकडून वरदान प्राप्त केले होते की कोणी वीर पुरुष त्याचा वध करू शकत नाही. वर मिळाल्यानंतर त्याने देवी देवतांना त्रास देण्यास सुरुवात केली. सर्व देव शेवटी महादेवास शरण गेले. त्यांचा वध करण्यासाठी प्रार्थना करू लागले. भगवान शंकरांनी पार्वती मातेस विनंती केली की तुम्ही त्या राक्षसाचा अंत करावा. परंतु पार्वती मातेने आधीच नऊ अवतार घेऊन अनेक दैत्यांना यमसदनी पाठवले होते. पार्वती मातेने सांगितले, मी थकले आहे, मी त्याच्यासोबत युद्ध नाही करू शकत. मग महादेवांनी आपल्या जटेमधील गंगा मातेस आवाहन केले आणि धुरापासून तयार झालेल्या धूम्राक्षस दैत्याचा वध करण्याचे कार्य त्यांच्यावर सोपवले. त्यांना युद्धात मदत करण्यासाठी साती असरा या सात बहिणींना त्यांच्यासोबत पाठवले. गंगा मातेने त्या राक्षसांचा वध केला. गंगा माता युद्धामुळे खूप थकल्या होत्या, त्यामुळे विश्रांतीसाठी निघोज या ठिकाणची निसर्गरम्य वातावरण पाहून तेथेच सात अप्सरांसोबत थांबल्या. देवीला विश्रांतीसाठी मंदिर बांधण्याची इच्छा निर्माण झाली. त्या सात अप्सरा एका भक्ताच्या स्वप्नात गेल्या आणि त्याला मंदिर बांधण्यास सांगितले. भक्त गरीब असल्यामुळे तो मंदिर बांधण्यास असमर्थ होता. त्या सात असरांनी त्याला सोने देऊन मंदिर बांधण्यास सांगितले. भगवान महादेवास ही गोष्ट समजली. त्यांनी आपल्या गणांना मंदिर बांधण्यासाठी तिकडे पाठवले. मंदिराचे पूर्ण काम झाले आणि मळगंगा माता तेथेच वास्तव्यास राहिल्या. तेथे बांधलेली हेमाडपंथी बारव ही मातेच्या नित्यस्नानासाठी बनवली आहे, अशी आख्यायिका आहे. भगवान शंकरांस मळेश्वर असेही संबोधले जाते, हे या देवीच्या नावावरूनच. मळगंगा देवी ही स्थानिक नागरिकांची कुलदेवी तसेच ग्रामदैवत आहे. निघोज या ठिकाणी आशिया खंडातील सर्वात मोठे प्रसिद्ध रांजनखळगे आहे.
याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झालेली आहे. निघोज येथे कुकडी नदीच्या पात्रात अनेक लहान मोठे उंच खोल अशी कुंडे म्हणजे खळगे आहेत. येथे बेसॉल्ट नावाचा खडक असून या ठिकाणी आणि मृदू खडकांचा थरामधून पाण्याच्या प्रवाहासोबत दगडगोटे वाहत असतात. यामध्ये मृदू खडकांची झीज होऊन येथे रांजनखळगे तयार झाले आहेत. पाण्याचा भोवरा आणि दगडगोटे यांच्या घर्षणाने हे रांजनखळगे तयार झाले आहेत. हे रांजनखळगे तयार करण्यासाठी हजारो वर्षांचा कालावधी लागला. हजारो वर्ष लोटल्यानंतर आपल्याला निसर्गाचा असा अद्भुत चमत्कार पाहावयास मिळतो. निघोज येथील रांजनखळग्यांची दुनिया पाहून पृथ्वीवरील सर्वात श्रेष्ठ शिल्पकार हा निसर्गच आहे याची प्रचिती व अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. हा परिसर निसर्गरम्य असून नदीच्या दोन्ही बाजूस मळगंगा मातेची मंदिरे असून कुंडमाऊली या नावाने प्रसिद्ध आहेत. तर मंडळी, अशा प्रकारे मळगंगा मातेची संपूर्ण माहिती आपण पाहिली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. मळगंगा माता सदैव तुमच्या पाठीशी राहो. धन्यवाद.